नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय छानपैकी तडका डाळ दोन डाळींपासून. तर चला कशा पद्धतीने बनायची, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. मूग आणि मसूर आणि तूर, तर ह्या तिन्ही डाळींचे मी इथं शिजवून घेतल्या, छानपैकी 3 शिट्ट्या करून घेतल्या कुकरला. तर बघू शकता मस्त अशी घट्ट अशी आपली डाळ आणि मऊसूदसुद्धा शिजल्या गेली. लगेचच आपण फोडणी करून घेणार आहे. तर बघू शकता बाकीचे साहित्यसुद्धा इथं एक अर्धा टोमॅटो चिरून घेतला किंवा बारीक घेतला तरी चालेल. कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण, हिरव्या मिरचीचे काप करून घेतले, कांदा, तर इथं बटर घेतले मी, हिंग, मीठ, काही खडे मसाले. तर बघू शकता विलायची, दालचिनी, तमालपत्र घेतले, लाल तिखट, जिरे, मोहरी, हळद. तर दोन प्रकारचे आपण लाल तिखट वापर करणार आहे, जेणेकरून एक तरीची आणि एक तिखट. तर चला लगेचच फोडणी करून घेणार आहे आपण. तर फोडणीसाठी इथं आपण पातेले घेतले आणि छानपैकी तर तेल घालून घेतले एक पळी. याच्यातच आपण लगेच बटरसुद्धा घालून घेणार आहे. तर तेल आणि बटर छानपैकी तापल्या गेलं का लगेचच आपण इथं जिरे मोहरी घालून घेणार आहे, हिंग घालून घेणार आहे. तर बघू शकता चिमूटभर आपण हिंगसुद्धा घालून घेतला, बाकीचे खडे मसालेसुद्धा घालून घेतले. इथे हिरवी मिरची घालून घेतली. तर दोन मिरच्या मी उभ्या अशा चिरून घेतल्या होत्या. अद्रक लसूण ठेचून घेतला ते सुद्धा घालून घेतलं. कढीपत्ता छान असं आपण मंद गॅसवर फ्राय होऊन द्यायचं आणि नंतर इथं कांदा घालून घ्यायचा. तर कांदासुद्धा मस्तपैकी आपल्याला आता परतून घ्यायचा, जास्त बी आपल्याला लाल करायचा नाही. तरी बघू शकता मस्त असा आपला कांदा गोल्डन कलरवर झाला. लगेच आपण इथं टमाटा घालून घेतला, छोटा बारीक टमाटा चिरून घ्यायचा, तुम्ही प्युरीसुद्धा घालू शकता. तर बघू शकता 2-3 मिनटं आपण याला परतून घ्यायचं. तर मस्त असं परतून झालं की लगेचच आपण बाकीचे साहित्य घालून घेणार आहे, जेणेकरून इथं आपण हे मसाले घेतले हे घालून घ्यायचे. तर बघू शकता छान असे मसालेसुद्धा तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचे. तर मस्त असे परतून झालं की लगेचच आपण तेल सुटूपर्यंत मस्त परतून घेणार आहे. आणि बघू शकता छानपैकी मसाला आपला तेलात परतला गेला आहे.
त्याच्यातही पैसे खाते.
तर छान तेल सुटले आपल्या मसाल्याला, लगेचच आपण बाकीचं साहित्यसुद्धा घालून घेणार आहे. तर मंद गॅसवरच मसाले परतून घ्यायचे, जास्त हाय गॅसवर करायचे नाही जेणेकरून मसाला जळला जातो. तर लगेच आपण इथं डाळ शिजवून घेतली, ती डाळ घालून घ्यायची.
उद्या जाणार आहे ना?
तर तुम्ही एकसुद्धा डाळीचे करू शकता. आपण इथं छानपैकी 3 डाळीची आपण इथं तडका डाळ केली तर मस्त हॉटेलसारखी लागते. तर बघू शकता. तर बटर नसेल तर तुम्ही तुपाचासुद्धा वापर करू शकता.
जाऊ मग काय?
तर बघू शकता मस्त अशी आपली आता डाळ इथं तडका देऊन झाली आणि लगेचच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
संदीप भाऊंचा काय?
तर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर मस्त इथं डाळीला उकळी आली आणि आपण इथं तडकासुद्धा करून घेतला. तर थोडीशी मी इथं कढीपत्ता, कोथिंबीर आणि थोडीशी लाल तिखट तरीचं घालून घेतलं. तेल गरम करून तडका दिला. तर मस्त आपल्या तडक्याला आता तरी येईन, जसं थंड होईन तशी तरी येते. तर बघू शकता छान अशी आपली आता उकळी करून झाली आणि आता गॅस बंद करायचा. तर कोथिंबीर घालून घेतली आणि आपण आता डिशमध्ये काढून घेणार आहे. तर मस्त आपली डाळ आता रेडी झाली. चला डिशमध्ये काढून घेऊ. तर चला डिशमध्ये काढून घेऊ. तर मस्त घट्ट अशी डाळ रेडी झाली आणि जशी थंड होईल तशी छानपैकी याला तरी येते. चला तर ह्या पद्धतीने आपली डाळ तडका रेडी झाला आणि बघू शकता किती सुंदर. तुमच्याकडे वाळलेली मिरची असेल तर ती जरूर टाका. इथं नव्हती त्याच्यामुळे मी तडक्यामध्ये दिली नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.